नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजार व लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम माओकाली तीन हजार क्विंटल किमान दर नऊ हजार शंभर रुपये कमाल दर हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये सर्वसाधारणतः दहा हजार एकशे साठ रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली आहे पंच्याण्णव क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये कमालदर अकरा हजार सहाशे रुपये दर अकरा हजार रुपये जात आहे लोकल हळद सांगली अवकाली पाचशे बावन्न क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमालदार चौदा हजार पाचशे पन्नास रुपये दर बारा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे राजापुरी हळद पुढील बाजार समिती लोहा अवकाळी दहा क्विंटल किमान दर आठ हजार चारशे पन्नास रुपये कमालदर अकरा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे एक रुपये जात आहे राजापुरी हळद